ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या पुण्यतिथी दिनानिमित्त पूर्वसंध्येस अभिवादन सभा संपन्न. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ आणि क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या पुण्यतिथी दिनाच्या पूर्वसंध्येस अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लामतुरे, मध्यवर्ती समितीचे विद्यमान अध्यक्ष खंडू बनसोडे, सुनील रसाळ, लखन गायकवाड, किशोर जाधव, अनिल बनसोडे, विशाल लोंढे, साक्षांत लोखंडे, बापूसाहेब गायकवाड, विश्वेश्वर गायकवाड, विकास जरीपटके, महेश तेजबंदे, महेश जोगदंड, विशाल डोलारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व मेणबत्त्या लावून संपन्न झालेल्या या कार्यक्रमात सुरेश पाटोळे यांनी महाराष्ट्र शासनाने आरटीची स्थापना केली याबद्दल आभार व्यक्त केले. अण्णाभाऊंना भारतरत्न किताब मिळाला पाहिजे आणि अनुसूचित जातीचे आरक्षण वर्गीकरण झाले पाहिजे, या दोन मागण्या देखील शासनाने पुढील काळात सोडवल्या पाहिजेत, ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मध्यवर्ती समितीचे संस्थापक माजी मंत्री उत्तमप्रकाश खंदारे यांनी अण्णाभाऊ हे युगप्रवर्तक, परिवर्तनवादी, क्रांतिकारक, विचारवंत आणि लेखक होते, म्हणून त्यांचे विचार तळागाळात पोहोचवले पाहिजेत, या शब्दात आपले मत व्यक्त केले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या उद्या 18 जुलै रोजी 55वी पुण्यतिथी असल्याकारणाने पूर्वसंध्येला आज 17 जुलै रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून, मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती समिती व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झाला. या अभिवादनाच्या कार्यक्रमास शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभैया नरोटे, सन्माननीय अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोकजी लामतुरे, सन्माननीय या मध्यवर्ती समितीचे संस्थापक अध्यक्ष उत्तमप्रकाश खंदारे साहेब आणि मध्यवर्तीचे नूतन अध्यक्ष खंडू आप्पा बनसोडे व त्याच पद्धतीने किशोर जाधव सर, साक्षात लोखंडे, विशालजी लोंढे, विश्वेश्वर गायकवाड, लखनजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला अशी विनंती करतो की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने गेले अनेक वर्ष सातत्याने मातंग समाजाच्या विविध संघटनेने व राजकीय पक्षाच्या नेत्याने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण केंद्र आरटीची स्थापना व्हावी यासाठी गेली 10 वर्ष आंदोलन केली आणि त्याचाच भाग म्हणून कालच या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने आरटीची स्थापना करून त्याला निधी देखील या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. मी या ठिकाणी मध्यवर्ती समिती व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो व महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की आणखी एक आमची प्रमुख मागणी आहे की अनुसूचित जातीचं आरक्षणाचं अबकडचं वर्गवारी झाली पाहिजे व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नचा किताब मरणोत्तर मिळाला पाहिजे, अशी प्रमुख दोन मागणी या ठिकाणी समस्त महाराष्ट्रातील मातंग समाज या महाराष्ट्र सरकारला करत आहे आणि येत्या काळामध्ये या दोन्ही मागण्या या सरकारने मान्य करतील अशी आशा समस्त महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाला आहे. मी जास्त न बोलता उद्याच्या पुण्यतिथी निमित्ताने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून या ठिकाणी सरकारने या मातंग समाजाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी अण्णाभाऊंना नतमस्तक होऊन या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जय लहुजी, जय भीम.